हॅलो मित्रांनो, आजचं आमचं टॉपिक आहे, आजचं माझं टॉपिक आहे हेच की आम्ही अ, गावाला खूप छान मजा केली. आता आता मी तुम्हा लोकांना सांगणार आहे, तर ऐका. सगळ्यात पहिले तर आम्ही अ, चांदेरला गेलो होतो, म्हणजेच की अ, माझ्या बहिणीचं, म्हणजेच की मोठ्या बहिणीचं लग्न होतं म्हणून आम्ही चांदईला गेलो होतो. आणि अ, तिचं लग्न होतं म्हणून आम्ही खूप धमाल आणि मजा केली. काहीच विषय नाही त्याचा. आणि आम्हाला माहिती आहे चिप्सचे पॅकेट्स पण मिळाले, पुन्हा टेडेमेडे पण मिळाले, टेडे टेडेमेडेचा पॅकेट पण माझ्या लहान्या बहिणीला खूप खाल्ले. मा माझ्या लहानी बहिणीचं नाव काय आहे? पूर्वी. अ, जे काय बोलते ते काय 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 मेकअप, ती वाली ती वाली माझी छोटी बहीण आहे. तर अ, त्याच्यानंतर आम्ही लोक गेलो होतो म्हणजेच की माळेगावला, आमच्या गावीला. तर आम्ही तिथे पण खूप धमाल आणि मजा केली. आणि जे आहे की नाही कुल्फी कुल्फी chocobar ice cream, chocolate ice cream, पुन्हा आंब्यांची आईस्क्रीम खूप छान लागते. आणि ते पण किती रुपयाला? दहा दहाची चोकोबार. आणि आईस कांडे आईस कांडे आहे त्यात वीस रुपयाला. आणि स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम किती याला येते माहिती आहे? फक्त आणि फक्त पाच रुपयाला. आमच्या गावाला खूप धमाल मजा केली, खूप आईस्क्रीम खाल्ले, मी तर खूप खाल्ले पण अ, पूर्वीला आहे ना काय झालं, सर्दी आणि हे सगळं झालं ना का, कारण की तिला माझ्यापेक्षा पण जास्त खाल्ले होते. मी मी तरी दोन खाल्ले होते, तिला तर तीन खाल्ले होते, म्हणून म्हणून ते तसं आहे. म्हणून मी तुमच्याशी विनंती करते की तुम्ही पण जादा जादा आईस्क्रीम किंवा बाहेरचं जेवण नका खाऊ का, कारण की मग आपण पण बिमार पडू शकतो ना, है ना, म्हणून. आणि आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब लवकर करा आणि नक्की करा. रोज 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 एक ना एक पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे, मा आम्ही गावी गेलो होतो, मी बोलते की अ, बाजरीची भाकर बनव, बाजरीची भाकर बनव, तरी पण आई ब आई आईनं दोन दिवसापासूनच बनवली नाही. मग मी मग मी एक काम केलं की मी आहे ना आज जेवणारच नाही असं म्हणलं मी. आणि मग उद्या आईला बिना म्हणल्याची बाजरीची भाकर दिली. असं मी खूप जिद्दी आहे, है ना.
आणि आमच्या गावाला अ, पुढे अ, म्हणजेच की गॅसवर नाही बनवत जेवण. आ- आमच्या इकडे अ, चुली असते बघा, चुली चुली माहिती आहे ना? चु चुली असते, त्याच्यामध्ये अ, आम्ही लोक जेवण बन जेवण बनवतो. आणि आमच्या आईच्या इकडे तवा पण आहे, तिथे आम्ही असं तवा तवा असं मांडतो आणि मग अ, तिथे आ- आई बाजरीची भाकर अशी अशी बनवते, जसं की क्लॅपिंग केलेली आहे हँड्स, है ना, तशीच बनवत असते आमच्या गावाकडे हे, तशीच पद्धत असते. असं लाटायचं नाही त्याला, लाटायचं नाही. लाटायची तर ज्वारीची भाकरी असते का, कारण की तिचं पीठ पण खूप पतलं पतलं असतं, पण तिचं खरबड असतं हो. म्हणून त्याला असं असं करून करते का, कारण की अं, बे बेळण्या कधी कधी पण तुटू शकतो, कमजोर पडू शकतो, चाहे ते किती पण ताकदवर हो, पण पण तुटलं तुटलं तुटलं. म्हणून आम्ही लोक अशा अशा पद्धतीने बनवतो. पण चव कशी हो खूप छान असते. मला तर खूप आवडते, तीच आमची फेमस आहे गावाकडे. आणि मला गावाकडे काय बनवत आहे सांगू का? बनवत आहे निहारिका. निहारिका अं, बोलते कोणी कोणी तर काय बोलते होता हे, काय म्हणते ते, हा दीव बोलवते, दीव पण बोलवते. पण तुम्ही प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब प्लीज करून करा. फक्त आणि फक्त मी कशासाठी सांगू राहिले, तुमच्या भलाईसाठी. म्हणून प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब लवकर करा, नक्की करा. रोज ना रोज एक ना एक. चला मग मी सगळी माहिती सांगितली आहे तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे अजून एक की ती आम्ही आहे ना मँगो मिल मँगो मिल्कशेक पेलो होतो, खूप टेस्टी लागलो. आणि ते दुकान दुकानवाल्याच आम्ही मिस मिल्कशेक घेतो एक एक आणि पळतो सुटतो आणि घरी जाऊन मस्त हवाला पेतो. ही अशी जिंदगी असते. अशी जिंदगी म्हटल्यावर तर वाव, मग तो खूप छान झालं. बिलकुल आराम से बसायचं हो ना, काहीच काम वगैरे काहीच नाही करायचं.
आम्ही आहे ना मँगो मिल्कशेक केलं होतं, चॉकलेट मिल्कशेक केलं होतं आणि वॉटरमेलनचं आम्ही लोकांना ज्यूस पेलं. पण वॉटरमेलन कसं खरेदी करावं लागतं ना. तो मँगो मँगो आमच्या इथे इकडे एक मोठं झाड आहे, हं? त्याला आम्ही त्याच्याकडूनच आम्ही आंबे घेतो आणि अ, कच्चे आंबे ते दुसरं झाड आहे आणि पिकेल आंबे दु- ते अलग अलग झाड आहे, पण एकच आहे. पण ते अशा अलग अलग साईडला उगले का? कारण की आम्ही अलग अलग बीज टाकल्यावर, म्हणजेच की अ, दूर दूर टाकल्यावर दूर दूरच होणार ना. बघा बरं. आणि आम्ही रोज त्याची काळजी घेतली घेतलेली रोज, एक पण दिवस सोडतच नाही. आणि मी की त्याला रोज पाणी देते, रोज पाणी देते. का? कारण की ते उगाव, मस्त आंबे खायला भेटाव म्हणून. एक महिन्यातच ते उगलं बघ. का? कारण की मी सुरुवातीपासूनच टाकलं होतं म्हणून. आणि आम्हाला आंबे खायला भेटले. दोन्ही पण झाडाला एकदाच टाकते. आणि तुम्हाला माहिती पण आहे का, हेच की जे आहे की एक कच कच्चा आम्ही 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 लोक आहे ना कच्चा आंबा खायला घेतो, म्हणजेच की जे जेवणाला, अं, जसं की आम्ही लोक तोंडी लावतो ना त्याला, म्हणजेच की एक घास खाल्ला, एक घास घातला असं. आणि खूप छान असते आमच्या गावाकडे आंबे. कच्चे आहे बघ, गोड आणि आंबट. वाव, मला तर खूप आवडते. मी तर कच्चेच खाते, कच्चे आणि पिकेल पण खाते कधी कधी पण. आणि आम्ही लोकांनी ना आंब्याचा रस पण घेतला होता, केला होता आणि मँगो मिल्कशेक केलं होतं. माझ्या आईने खूप छान केलं यार. बाय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. Bye, all the best.